Kalyan पूर्वेतील शिवसेना विजयनगर आमराई चिंचपाडा मध्यवर्ती शाखेच्या वतीने आरोग्य धन संपादन फाउंडेशन आणि साई हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने kalyan पूर्वेत माजी नगरसेविका माधुरी काळे यांच्या जनसंपर्क कार्यालयात मोफत शस्त्रक्रिया महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे आयोजन माजी नगरसेविका माधुरी काळे, विभाग समन्वयक महेंद्र आटमे, शिवसैनिक भारती आटमे यांच्या वतीने करण्यात आले. या शिबिरात मोफत ब्लड प्रेशर, शुगर, हृदयाची ई सी जी चाचणी व M R I, C T scan, अल्पदरात डोळे तपासणी व अल्पदरात चष्मे वाटप, तसेच स्त्रियांच्या विविध आजारांवर तज्ज्ञ व अनुभवी डॉक्टरांचा सल्ला व त्यासोबत काही ठराविक औषधे अत्यल्प दरात उपलब्ध करून देण्यात आली. तर हृदयाची एन्जिओप्लास्टी, तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया, मूत्रमार्ग शस्त्रक्रिया, गर्भपिशवी दुरुस्ती, डायलिसिस, हर्निया शस्त्रक्रिया, डोळ्यांच्या सफेद पडद्याची शस्त्रक्रिया, व्हॉल्व्ह रिप्लेसमेंट, हाडांचे फ्रॅक्चर, बायपास, कानांच्या पडद्याची शस्त्रक्रिया, हृदयाला असलेले छिद्र, मणक्यांची शस्त्रक्रिया, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, छाती आणि पोटामधील शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहेत. शिवसेनेच्या वतीने आयोजित या शिबिराच्या प्रभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला.
पॅनल क्रमांक पंधरा, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव आणि शंभर असे चार प्रभागांचं हे पॅनल आहे आणि त्यामधील नागरिकांना आरोग्य सुविधा या ठिकाणी या कॅम्पमध्ये आरोग्य शिबिरामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन्स या ठिकाणी फ्रीमध्ये करून देणार आहेत, जर काय इमर्जन्सी असेल तर. आणि Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आमचे पक्षप्रमुख आणि त्याचबरोबर या kalyan लोकसभेचे खासदार माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हे शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. माननीय प्रशांतजी काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी काम करत आहोत आणि या पॅनेलमध्ये अनेक या ठिकाणी चाळी आहेत, त्यामध्ये म्हणजे स्लम एरिया आहे, सर्वसामान्य नागरिक आहेत, त्यांना आरोग्य सुविधा म्हणजे नुसतं चेकअपला गेलं तरी आपल्याला ई सी जी काढायचं म्हटलं तरी तीनशे चारशे रुपये खर्च येतो, तो या ठिकाणी फ्रीमध्ये ठेवण्यात आलेला आहे. रक्त तपासणी आहे, चष्मे वाटप शिबिर आहे आणि वेगवेगळ्या या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात येतात. अनेक आजारांवर या ठिकाणी ऑपरेशन्स आहेत फ्रीमध्ये आणि ते सगळ्या नागरिकांना या ठिकाणी फ्रीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहे आणि ना सगळ्या नागरिकांना अगदी माफक दरामध्ये चष्मे ठेवण्यात आलेले आहेत. या सगळ्या सुविधेचा नागरिकांनी लाभ घ्यावा अशी या ठिकाणी मी सर्वांना विनंती करत आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.